महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्या भेटीला. संजय काकांच्यावर उघड टीका करणाऱ्या अशोक कांबळे यांची चंद्रहार यांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण. महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची भेट घेतली. काही दिवसापूर्वी खासदार संजय काका पाटील यांच्यावर उघड टीका करणाऱ्या अशोक कांबळे यांची चंद्रहार पाटील यांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. कुस्तीच्या मैदानात वेगवेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी थेट महायुतीच्या मित्रपक्षातच भेटीगाठी सुरू केल्यामुळे आता त्यांनी नेमका कोणता राजकीय डाव टाकला आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यात अर्धा तास भेट झाली. या भेटीत दोन्ही नेत्यांच्यात निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय उभुते, शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, RPIचे नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, भीमराव बेंगलोरे यांच्यासहित शिवसेना आणि RPIचे पदाधिकारी उपस्थित होते.
खरोखर आदरणीय अध्यक्षांचं मी मनापासून आभार मानेन, कारण एवढं मोठं धाडस करून त्यांनी आज आम्हाला एक वैयक्तिक माझ्यावर प्रेम म्हणून जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केला, पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना विश्वास आहे की आज शेतकऱ्याचा मुलगा आहे, क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या युवकांचे प्रश्न असतील, क्रीडा क्षेत्राचे प्रश्न असतील, हे सर्व मार्गी लावणार हा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. खरोखर मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो.